नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण ना कोबीपासून एक मस्त आणि चटकदार रेसिपी बनवतोय. बऱ्याच जणांनी कमेंट केलं की ताई कोबीची भाजी नको वाटते, काहीतरी युनिक आणि वेगळं दाखव ना, तर आजची रेसिपी आहे. त्यासाठी इथं बघा एक मी को छोटा कोबीचा गड्डा घेतलेला आहे आणि त्यासोबत ज्वारीच्या पिठाचा वापर आपण करणार आहोत. तर सुरुवातीला कोबी जो होता मी वरची जी दोन ते तीन पानं असतात ती काढून घेतली आणि त्यानंतर हा कोबी बारीक खिसून घ्यायचा. पण त्याआधी आपण सुरुवातीला एक वाटण बनवू. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण तीन ते चार हिरव्या मिरच्या, तिखटाप्रमाणाचं प्रमाण कमी जास्त करायचं, अर्धा इंच आलं, चार ते पाच लसूण पाकळ्या, एक चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा घातला. आता हे सगळं बघा असं ओबडधोबड असं वाटून घ्यायचं. तुम्ही हवं तर एका खलबत्त्यात पण ठेचून घेऊ शकता. आता जे काही आपलं असं ओबडधोबड वाटण आहे ते तयार झालं आहे, अगदी परफेक्ट असं आहे. आता हे साईडला ठेवून देऊ आणि त्यानंतर जो कोबी घेतला तो तुम्ही बारीक खिसणीने खिसून घेतला. तुम्ही खिसून किंवा मिक्सरमधून बारीक असा फिरवून पण घेऊ शकता. आता हा दीड वाटी इतका माझा कोबी भरला होता. त्यामध्ये वाटून घेतलेलं हिरवं वाटण, एक वाटी ज्वारीचं पीठ घातलं, दोन चमचे तांदळाचं पीठ आणि अर्धी वाटी मी डाळीचं पीठ, पाव चमचा हळद पूड, एक मोठा चमचा मी पांढरे तीळ, चवीनुसार मीठ आणि त्यानंतर भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली. आता हे सगळे जिन्नस चांगले मिक्स करायचे. कोबीला ना थोडासा उग्र सुगंध असतो, त्यामुळे कोबी बरेच जण खायला नाही म्हणतात, म्हणून आपण यामध्ये भरपूर कोथिंबीर वा वापरली आहे, जेणेकरून कोबीचा जो काही सुगंध आहे तो थोडासा कमी होतो आणि मस्त अशी टेस्ट पण येते. आणि ह्यासोबत आपण जी काही पीठं घातली आहेत, जसं की मी बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ घातलं, तुम्ही त्याऐवजी संपूर्ण याच्यामध्ये ज्वारीचं पीठ वापरू शकता. पूर्ण ज्वारीच्या पिठामध्ये पण ही रेसिपी खूपच छान लागते. आता बघा थोडंसं मी सगळं मिसळून घेतलं. कोबीला पाणी सुटतं, त्यामुळे सुरुवातीला पाणी न वापरता हे पीठ चांगलं मळून घेतलं आणि नंतर अगदी थोडासा हलका पाण्याचा हपकारा मारला आणि हा बघा चांगलासा गोळा जो आहे तो मळून घेतला. अगदी परफेक्ट असा आपला हा जो कोबीचा गोळा आहे हा तयार झालेला आहे. आता थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं आणि गोळ्याला पण वरच्या बाजूने तेल लावायचं, जेणेकरून काय होतं हे पीठ अजिबात आपल्या हाताला चिकटत नाही. आणि त्यानंतर आपण ज्या पद्धतीनं रोल करतो तर त्या पद्धतीने याचे रोल करून घ्यायचे. ह्यामध्ये आपण भरपूर प्रमाणात कोबी वापरला आहे, त्यामुळे बऱ्याच वेळा काय होतं हा गोळा थोडासा मोडण्याची शक्यता असते, त्यामुळे अगदी हलक्या हाताने ह्याचा एक असा रोल करून घ्यायचा. तुमच्याकडे चाळण केवढी छोटी किंवा मोठी आहे त्या अंदाज घेऊन त्याचे रोल करायचे. आणि ही रेसिपी साधारणपणे सात ते आठ दिवस टिकते, त्यामुळे तुम्ही आयत्या वेळी पण ही नक्कीच करून खाऊ शकता. आता सगळे रोल्स बघा मी अशा पद्धतीनं हे बनवून घेतले. त्यानंतर इथं बघा एक चाळण घेतली आणि चाळणीला मी खालच्या बाजूला तेल लावून घेतलं होतं. त्यामध्ये आता आपण अशा पद्धतीने हे जे रोल तयार केले ते अरेंज करून घ्यायचे. आता रोल ठेवताना मधोमध थोडीशी जागा ठेवायची, कारण जेव्हा हे वाफवून घेतो तेव्हा ते थोडेसे फुगतात, त्यामुळे ते एकमेकांना चिकटू नयेत म्हणून. आता रोल तयार झालेत तर एका भांड्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाण्याला चांगली उकळी आली, त्याच्यावरती चाळण ठेवायची आणि वरच्या बाजूला झाकण ठेवून गॅस मध्यम करून साधारणपणे आठ ते दहा मिनिटं ह्या वड्या आपण वाफवून घेतोय.
आठ ते दहा मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता वड्या बघा वरचा जो आहे तो थोडासा चिकटपणा पण कमी झाला. आता एका टूथपिकनं चेक करून घ्यायचं. टूथपिकला काही लागत नाहीये, म्हणजे वडी आतपर्यंत छान वाफली गेलेली आहे. आता गॅस बंद करायचा आणि ह्या वड्या चांगल्या थंड करून घ्यायच्या. तुम्ही हवा असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. अगदी मस्त गार अशा आपल्या वड्या तयार झाल्यात. मी नेहमी असे कोबीचे रोल करून ठेवते आणि एका हवाबंद डब्यामध्ये घालून ना फ्रीजमध्ये ठेवायचे. साधारणपणे ते आठ ते दहा दिवस टिकतात. आता ह्यातले मी फक्त दोनच रोल आज करणार आहे आणि बाकीचे जे रोल आहेत ते मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. ज्यावेळी भाजी वगैरे कमी असेल किंवा आयत्यावेळी कोणतरी पाहुणे नसतील, काहीतरी स्नॅक खायचा वाटतो, त्यावेळी आपण नक्की बनवू शकतो. आता एक धारदार धारेची आपण सुरी घ्यायची, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि तुम्हाला जसं जाड पातळ वड्या आवडतात त्या पद्धतीनं ह्या कट करून घ्यायच्या. मी थोड्या मध्यम आकाराच्या ह्या कट करून घेतलेल्या आहेत. खूप छान लागतात, अजिबात ह्या वड्या तुटत नाहीत. तुम्हाला वाटलं थोडंसं सुरीला हे पीठ किंवा थोडंसं ह्या वड्या चिकटतायत तर तुम्ही थोडंसं पुन्हा तेल लावून ह्या वड्या मस्तपैकी अशा कट करून घेऊ शकता. मी नेहमी काय करते, असे रोल बनवून ठेवते किंवा अचानक वेळी पाहुणे आले की आपल्याला काहीतरी वेगळं बनवायचं म्हटलं की पूर्ण तयारी करायचं म्हटलं की खूप वेळ लागतो. अशा वेळी जर आपले रोल तयार असेल ना, पटकन हे काढून घेतले आणि कट करून घेतले की मस्तपैकी अशा तळून घेऊ शकतो. खूप मस्त लागतात वड्या बघा, खूप मस्त दिसतात. आतमध्ये टेक्स्चर पण बघा अगदी परफेक्ट असं कोबीचं टेक्स्चर आलेलं आहे आणि आपली वडी कट करताना एकही वडी तुटलेली नाहीये. तर सगळ्या वड्या आपण कट करून घेतल्यात. आता ह्या शालो फ्राय करूयात. तर आज आपण शालो फ्रायसाठी जो पॅन वापरणार आहोत तर तो अगारोचा आहे. याआधी मी बऱ्याच व्हिडिओमध्ये हा पॅन वापरला होता. बऱ्याच जणांनी कमेंट केली की ताई हा पॅन कोणता आहे, तर हा अगारोचा आहे. ह्याला जे हनीकोमचं जे स्ट्रक्चर आहे त्यामुळं आपला मस्तपैकी हा पॅन चालतो आणि भरपूर भाज्या किंवा अशा प्रकारच्या वड्या शालो फ्राय करण्यासाठी तुम्ही नक्की वापरू शकता. हा गॅस इंडक्शनवर चालू शकतो. ह्याची लिंक खाली दिली, त्यावरती क्लिक करून तुम्ही ऑर्डर करू शकता. आता हा जो पॅन आहे तो अशा पद्धतीने गॅसवरती ठेवायचा आणि साधारणपणे चार ते पाच मोठे चमचे तेल घालायचं. आता इथं मी ज्या वड्या आहेत त्या शालो फ्राय करणार आहे. तुम्ही हवं तर ह्या वड्या डीप फ्राय किंवा मस्तपैकी फोडणी पण देऊ शकता. तुम्हाला ज्या पद्धतीने मध्ये वड्या आवडतात त्या पद्धतीने तुम्ही नक्कीच ह्या करू शकता. अगदी मस्त आणि कुरकुरीत बनतात. एखादी भाजी कमी असेल तरी पण मस्तपैकी ह्या वड्या चालू शकतात. तुम्हाला आजची ही भन्नाट अशी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मी अशा छान आणि सोप्या व्हिडिओज रोज नक्की घेऊन येत असते, ते तुम्हाला पाहायला नक्की आवडतील. तर आता बघा साधारणपणे तीन ते चार मिनिटं झाली आणि त्यानंतर ही वडी बघा एका साईडने मी पलटवून घेतली. कमी तेलामध्ये पण कुरकुरीत आणि मस्त असा सोनेरी रंग येईपर्यंत आपण ह्या ज्या वड्या आहेत त्या शालो फ्राय केल्या. मला थोड्याशा ना असे डार्क कलरच्या आणि कुरकुरीत आवडतात, मग त्या पद्धतीने मी करून घेतले. तुम्हाला कशा आवडतात त्या पद्धतीने तुम्ही नक्की करू शकता. आता गरमागरम ह्या कोबीच्या वड्या आपण टोमॅटो केचप किंवा कोणत्याही चटणीसोबत नक्की सर्व करू शकतो. मुलांसाठी स्नॅक्स, स्टार्टर किंवा अशाच मस्त पद्धतीच्या ह्या वड्या आपण नक्की बनवू शकतो. खूप कुरकुरीत आणि खूप चविष्ट लागतात. मला नक्की आवडला, तुम्हाला पण नक्की आवडेल याची मला शंभर टक्के खात्री आहे.
तर तुम्हाला माझी आजची ही कोबीची भन्नाट आणि चटकदार रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करून चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा अशाच छान रेसिपीसोबत भेटूयात. तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय हे मात्र मला कमेंट करून सांगायला विसरू नका, जेणेकरून मला कळेल माझे व्हिडिओ कोणकोणत्या गावामध्ये बघितले जातात. चला तर भेटून नव्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.